सेक्स, इन्सेस्ट, रेसिझम, पिरियड्स यासारखे शब्द ऐकले की आपल्याकडे भुवया उंचावतात. यासारख्या विषयांवर आपल्याकडे बोललंही जात नाही. अगदी शाळांमध्ये सुद्धा सेक्स एज्युकेशन हे दिलं जात नाही आणि ते जर दिलंच तर मुलांना आणि मुलींना वेगवेगळ्या क्लासेसमध्ये, वर्गांमध्ये बसवून मग दिलं जातं. आणि मग नंतर हेच सगळे विषय जोक्सच्या माध्यमातून, डार्क ह्युमरच्या माध्यमातून मांडले जातात. पण डार्क ह्यूमर हा सेक्सपर्यंतच मर्यादित आहे का? तर तसं नाहीये. dark humor म्हणजे काय हे आपण समजून घेऊयात, पण त्याआधी आजच्या trending या सिरीजमध्ये हा विषय आपण का घेतलाय ते समजून घेऊ आणि मग पुढे जाऊ. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. तुम्ही कुठलंही ॲप उघडा, इन्स्टा, Facebook, व्हॉट्सॲप किंवा अगदी बातम्या बघण्यासाठी गुगलही, तरीही तुम्हाला एक नाव आणि काही चेहरे हे ट्रेंड होताना दिसतील. ranveer allahbadia आणि Samay Raina. India's got latent यामध्ये ranveer allahbadia यांना एका कंटेस्टंटला एक प्रश्न विचारला आणि मग ही सगळी Controversy सुरू झाली. तो नक्की काय म्हणाला तर आई, वडील आणि सेक्स याला जोडून त्यांना एक वक्तव्य केलं किंवा एक प्रश्न विचारला. पण रणवीरनं विचारलेला प्रश्न हा डार्क ह्युमरच्याही पलीकडे अगदी पातळी सोडून केलेला विनोद होता, ज्याला विनोद म्हटलंही जाऊ शकत नाही. अशा प्रतिक्रिया सोशल मीडियावरती लगेचच यायला सुरुवात झाली. काही लोकांनी त्याची बाजू घेत याला dark humor अशाही त्याच्या काही प्रकारच्या कमेंट्स होत्या किंवा अशी सुद्धा प्रतिक्रिया दिली किंवा त्यांनी जो प्रश्न विचारलाय तो डार्क ह्युमरमध्ये येतो असंही म्हटलं. आणि म्हणूनच dark humor म्हणजे काय ते आपण आज समजून घेणार आहोत. काही वर्षांपूर्वी म्हणजे 2014 मध्ये करण जोहर, रणवीर सिंग आणि अर्जुन कपूर यांच्यावर देखील कारवाई करण्यात आली होती. AIB knockout या कार्यक्रमात अगदी खालच्या पातळीला जाऊन विनोद करण्यात आले होते आणि तो व्हिडिओ यूट्यूबवरून नंतर काढून टाकण्यात आला. त्याचप्रमाणे रणवीर अलाहाबादियानं आई आणि वडिलांना त्यांच्या मुलानं सेक्स करताना पाहण्यावरून केलेला विनोद, समय रैनानं दिव्यांग स्पर्धकांवर केलेली टिप्पणी, अपूर्वा मुखीजानं महिलांच्या गुप्तांगांचा केलेला उल्लेख आणि विनोदी कलाकार जसप्रीत सिंगनं केलेल्या कथित वर्णदोषी टिप्पण्यांमुळे महाराष्ट्र सरकारकडून तीव्र प्रतिक्रिया आल्या आणि हिंदू IT sale आणि राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग यांनी देखील तक्रार केली. पण अशा टिप्पण्या करणं म्हणजेच dark humor असतो का? dark humor म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊयात. ब्लॅक कॉमेडी, ज्याला black humour, dark comedy, dark humour, gallows humour किंवा मॉर्बिड ह्युमर असंही म्हटलं जातं, ही विनोदाची एक शैली आहे जी सामान्यतः निषिद्ध मानल्या जाणाऱ्या विषयांसाठी वापरली जाते. विशेषतः असे विषय ज्याच्यावरती चर्चा केली जात नाही किंवा जे गंभीर स्वरूपाचे किंवा वेदनादायक मानले जातात अशा ठिकाणी dark humor वापरला जातो. लेखक आणि विनोदी कलाकार बहुतेकदा त्यांच्या प्रेक्षकांसाठी अस्वस्थता किंवा गंभीर विचार करावा लागावा आणि मनोरंजन व्हावं अशा वेगवेगळ्या कारणांसाठी याचा वापर करतात.
काल्पनिक कथांमध्ये सुद्धा ह्युमर हा एक मुख्य घटक असू शकतो. ब्लॅक कॉमेडी हा ब्लू कॉमेडीपेक्षा वेगळा आहे. आता या दोन्हीमधला फरक काय ते सुद्धा समजून घेऊयात. ब्लू कॉमेडी म्हणजे सेक्स, प्रायव्हेट पार्ट्स अशा विविध टॅबू मानल्या जाणाऱ्या विषयांवर अधिक लक्ष केंद्रित करतो आणि ब्लॅक कॉमेडी हे थेट अश्लीलतेपेक्षा सुद्धा ते वेगळं आहे. ब्लॅक कॉमेडी थेट अश्लीलतेपेक्षाही वेगळं आहे. ब्लॅक कॉमेडी हा शब्द अनेक गंभीर विषयांशी संबंधित विनोद करण्यासाठी वापरला जाणारा तुलनेनं व्यापक असा एक शब्द आहे. तर गॅलॉज ह्युमर हा शब्द मृत्यू किंवा मृत्यूची आठवण करून देणाऱ्या परिस्थितींशी अधिक विशिष्टपणे वापरला जातो. ही टर्म पहिल्यांदा 1935 साली वापरली गेली होती आणि त्याचा खरा वापर जो आहे तर तो तर खरं तर 1960 नंतर खऱ्या अर्थानं करायला सुरुवात झालेली होती. आंद्रे ब्रेटन यांनी ही टर्म जी आहे ती शोधून काढलेली होती किंवा त्यांनी ती कॉईन केलेली होती आणि ती सुद्धा जॉनथन स्विफ्ट नावाचे एक लेखक होते, त्यांचं लिखाण समजून घेण्यासाठी त्यांनी हे केलेलं होतं. सध्याच्या स्टँडअप कॉमेडी, पॉडकास्ट आणि डिजिटलायझेशनमुळे कॉमेडी करण्याच्या ओघात आणि व्ह्यूज मिळवण्यासाठी अनेक पातळी सोडून विनोद केले जातात आणि आजचं हे त्याच्यातलंच उदाहरण आहे. समय रैनाचा इंडियाज गॉट लॅटेंट हा शो अनेक दिवसांपासून चर्चेत आहे. त्या शो दरम्यान हे वक्तव्य करण्यात आलं आणि आता कायदेशीर पद्धतीनं कारवाई सुद्धा होण्याची शक्यता आहे. याच्यानंतर ranveer allahbadia ज्यांना खरं हे वक्तव्य केलेलं होतं त्या शोवरती येऊन, त्यांनी माफीही मागितलेली आहे. त्यांनी सोशल मीडियावरती त्याचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे माफी मागतानाचा. मात्र आता या प्रकरणाला नक्की कसं वळण येतं ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा याच्यामध्ये प्रतिक्रिया दिलेली आहे. ते असं म्हणालेले होते की मला नक्की काय ते म्हणाले हे माहिती नाहीये किंवा मी ते अजून ऐकलेलं नाहीये, पण फ्रीडम ऑफ स्पीचच्या नावाखाली आपण कुठल्याही मर्यादा ओलांडू शकत नाही किंवा दुसऱ्यांना त्याचा त्रास होईल असं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे असं ते एक प्रकारे म्हटलेले आहेत आणि कारवाईचा इशारा सुद्धा त्यांनी यावेळेला दिलेला होता. मात्र डार्क ह्युमरच्या नावाखाली असे जोक्स करणं हे तुम्हाला पटतं का किंवा तुम्हाला काय वाटतं की त्यांनी केलेलं वक्तव्य, अलाहाबादिया यांनी केलेलं वक्तव्य हे बरोबर होतं का आणि ते डार्क ह्युमरच्या नावाखाली कन्सिडर केलं जाऊ शकतं का, का ते अगदी चुकीचं होतं? तुमचं मत जे आहे तेही तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच trending विषयांवरती व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.